समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
केंद्र शासनानं जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खटाव तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज येथे फटाके फोडत, पेढे वाटून आणि घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झाला. यावेळी सातारा जिल्हा भाजपाचे सरचिटणीस विकल्प शेठ शहा, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक बनाजी पाटोळे, जयवंत पाटील, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, निलेश करपे, श्रीकांत बनसोडे, माजी सरपंच अनिल गोडसे, राजेंद्र चव्हाण, सचिन माळी, आप्पासाहेब गोडसे, गणेश गोडसे, संभाजी गोडसे, अक्षय थोरवे, ॲडव्होकेट राजीव चव्हाण, शशिकांत पाटोळे, पोपट राऊत, विक्रम रोमन, नितीन कुंभार, रमेश निकम, प्रशांत नलवडे, आकाश जाधव, सागर पाटोळे, राहुल लोहार, अतुल घोणे, राकेश सोनटक्के, रणजित गोडसे, रवींद्र काळे, सुधीर गोडसे, किरण काळे आदी उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक गोडसे, श्री शहा, श्री माळी आदींनी मनोगत व्यक्त केले. पंतप्रधान मोदी यांनी जातीनिहाय जनगणनेचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे देशाच्या विकासात मोठा निर्णायक बदल होणार आहे. तसेच या निर्णयामुळे सर्व समाज घटकांना चांगला न्याय मिळण्यास मदत झाली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी पेढे वाटून, फटाके फोडत, घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला आहे.
देशभर जो उत्साह साजरा केला जातो, खरं खरं असं आपल्याला म्हणता येईल की खऱ्या अर्थानं आज सर्व घटकांना न्याय मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं लहान सार लहान सॉरी छोटे छोटे जे घटक आहेत त्यांना त्याची जातनिहाय गणना करून भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्वे आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्यांच्या केंद्रीय बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला की सर्व जातीचा घरोघरी जाऊन सर्वे करावा आणि सर्व गोरगरिबांना न्याय देण्याची काम त्यांनी हाती घेण्यात आलेलं आहे. आणि या चांगल्या उपक्रमामुळं सर्व देशभरात सगळं लोकांना सर्व लोकांना आनंद होईल असं कौतुकास्पद हे निर्णय झालेला आहे. त्यामुळं सर्व भारतीय जनता पार्टी असेल आणि सर्व ज्या पद पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला की हा पेढे वाटून हा जल्लोष करावा, असं सर्व खटाव तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्व जन भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व सगळेच जण नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, आपले पांडासर असतील आणि सर्वच नेते यांच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. तरी मनापासून मी त्यांचे आभार मानतो.
नामदार जयकुमार गोरे भाऊंचा, नामदार जयकुमार गोरे भाऊंचा.
एक आनंदोत्सव साजरा केला जातो, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडानंतर पहिल्यांदा एक चांगला मोठा जनतेच्या दृष्टीने, सर्वसामान्य दृष्टीने एक मोठा निर्णय झालेला आहे. तो निर्णय एकोणीसशे एकतीस साली म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव वर्षापूर्वी इंग्रज सरकारने केलं होती ती जनगणना, ती जातीनिहाय जनगणना या देशामध्ये मागच व्हायला पाहिजे होती असं त्यांनी सांगितलं, परंतु तरी ती मागं नाही केली त्यांनी. काय त्याला राजकारण आडवाद असेल किंवा त्यांचे काय हितसंबंध असतील आणि सत्ता हातात असून काँग्रेसने हे केलं नाही पाहिजे होतं. पण हा निर्णय या देशाचे लाडके पंतप्रधान, या देशाचे नेते, किंबहुना एक जगातलं एक आदर्श उंच असं व्यक्तिमत्व ज्यांनी जगात जगामध्ये टॉपला असणारे नेतृत्व म्हणून नरेंद्र मोदींच्याकडे पाहिलं जातं, त्या नरेंद्र मोदींनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशामध्ये जातनिहाय जनगणना हे अधिकृत जाहीर केलेलं आहे. त्याची लवकरच सुरुवात होणार आहे. याचं क्रेडिट कोणीतरी काँग्रेसवाले वगैरे घेण्याचा चुकीचा प्रयत्न करतायत, याचा आम्ही धिक्कार करतो. त्यांनी तसा प्रयत्न करू नये. हा नरेंद्र मोदींनी स्वतःच्या क्षमतेवरती, भारतीय जनता पार्टी क्षमतेवरती हा घेतलेला निर्णय आहे. त्या निर्णयामुळे या देशातल्या प्रत्येक समाजातल्या घटकाची गणना होऊन त्याला वेगळ्या पद्धतीने न्याय मिळणार आहे आणि प्रत्येक जण यामध्ये समाधानी आहे. मी मनापासून आपल्या या वडूज शहरवासियांच्या वतीनं, तालुक्याच्या अनिल माळेच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं या निर्णयाचं हार्दिक स्वागत करतो आणि भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीने आपण सगळ्यांनी भविष्य काळामध्ये नरेंद्र मोदीला, भारतीय जनता पार्टीला, जय आदरणीय जयकुमार गोरे भावना आणि नरेंद्र देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभं राहूया, तर देश उभा राहणार आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा माननीय मंत्री जयकुमार गोरे साहेबांचे, माननीय मंत्री जयकुमार.
आज या ठिकाणी वडूज भारतीय जनता पार्टीमार्फत जे जो जल्लोष करण्यात आला आहे, याचं कारण असं आहे की आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी एक अभूतपूर्व असा एक निर्णय घेतला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये देशामध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं, तसंच राम मंदिराची उभारणी केली, ट्रिपल तलाक असे काही ऐतिहासिक निर्णय घेण्यात आले. आणि आता मागच्या दोन दिवसापूर्वी आदरणीय मोदीजींनी हा एक अभूतपूर्व असा आपल्या देशामध्ये जातनिहाय गणना करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हा जातनिहाय जो गणना करण्याचा निर्णय घेतला आहे तो निर्णय हा संपूर्ण देशातील समाजाचं हित.
जोपासून संपूर्ण समाजातील दलित, पीडित, वंचित, पिछडे या सगळ्यांचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे आणि याला मोदीजींनी यावर शिक्कामोर्तब केला आहे. खरं तर हा निर्णय हा फार जुन्या, फार पहिल्यापासून होणं गरजेचं होतं. देशामध्ये सत्तर वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेलाच खरं हा निर्णय घेऊन सर्वांना न्याय मिळणं गरजेचं होतं. परंतु यामध्ये राजकारण करण्यात आलं आणि हा निर्णय मागं ठेवण्यात आला होता. परंतु आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान यांनी विजयी पथा विजयी पथावर भारत नेत असताना हा निर्णय घेण्याची गरज असे असे समजून हा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे तळागाळातील सर्व लोकांना, सर्व समाजांना न्याय मिळणार आहे. खरं तर चोराच्या उलट्या बोंबा आपण असं म्हणतो आणि यामुळेच काल आपण राहुल गांधी यांची प्रेस बघितली असेल, यामध्ये त्यांनी असं म्हणलंय की आम्ही दबाव टाकल्यामुळे यांनी हा निर्णय घेतला. तर यांचा दबाव वगैरे काही नाही, यांना करायचं असतं तर यांचे वडील पंतप्रधान होते, यांचे आजोबा पंतप्रधान होते, त्यांनी त्या काळातच केला असता, परंतु हा निर्णय यांना मागे सारायचा होता. परंतु या सगळ्याचा विचार करून आदरणीय मोदीजींनी हा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचं सर्व सर्वकडून स्वागत होत आहे, जल्लोष होत आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे वडूजचे कार्यकर्ते, सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी पेढे वाटून जल्लोष केला आहे. आणि वडूजचे आमच्या खटावचे जे नूतन जे आमचे अनिल माळी या ठिकाणी अध्यक्ष झालेले आहेत, त्यांनी हा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात आणि सर्वांना पेढे वाटण्याचा कार्यक्रम केला आहे, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि मोदीजींना शुभेच्छा देतो. त्यासोबत जे आज आपले देवेंद्र फडणवीस आहेत यांनाही शुभेच्छा देतो आणि आता आम्ही जल्लोष साजरा करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सचिन पुजारी आणि ए एस मुल्ला, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.